नमस्कार महाराष्ट्र, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलेलो आहे. कर्मचाऱ्यांना विनाकारण जादा वेळ कार्यालयामध्ये थांबवण्याबाबत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. तर काय आहे सविस्तर शासन वृत्त जाणून घेऊया. त्याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा. काही शंका असल्यास कमेंट करून लिहू शकता. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. मंडळी, तुमच्या प्रेमामुळेच आज आपला चॅनल हे 50,000 सबस्क्रायबरचा टप्पा पार पाडणार आहे लवकरच. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून आपल्या चॅनलवर इतकं भरभरून प्रेम दाखवता त्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. महाराष्ट्रातील विश्वसनीय बातम्यांकरिता कर्मचाऱ्यांच्या शासन GRबद्दल विश्वसनीय माहिती आपल्या चॅनलवरती मिळत असते, त्यामुळे जास्तीत जास्त लोकांना चॅनल सबस्क्राईब करायला लावा, शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना याची माहिती मिळेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, अनेक वेळा शासकीय कार्यालयामध्ये कामाव्यतिरिक्त थांबवण्याची तक्रारी येत असतात. यामुळे वारंवार प्रशासनाकडे कर्मचाऱ्यांकडून तक्रारी करण्यात येतात. अशा तक्रारीवर कार्यालय शिक्षण उपसंचालक नागपूर विभागाकडून दिनांक 11 मार्च 2024 रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित झालेले आहेत. शाळा सुटल्यानंतर तसेच बेकायदेशीरपणे शिक्षक कर्मचाऱ्यांना विनाकारण जादा वेळ शाळेत थांबवण्याबाबत वरील नमूद कार्यालयास अध्यक्ष प्रजासत्ताक शिक्षण कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य या संघटनेने 5 मार्च 2024 रोजी कर्मचाऱ्यांच्या वतीने तक्रारीचे निवेदनपत्र सादर केलेले होते. सदर तक्रारी निवेदनावर पुढीलप्रमाणे कार्यवाहीचे निर्देश देण्यात आले आहे. शाळा सुटल्यावर तसेच बेकायदेशीरपणे शिक्षक कर्मचाऱ्यांना जादा वेळ शाळेत थांबवण्याबाबत मिळालेल्या निवेदनानुसार सदर निवेदन शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक जिल्हा परिषद नागपूर, वर्धा, भंडारा, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली यांना पाठवण्यात आलेले असून सदर निवेदनावर उचित कार्यवाही करण्याबाबत आपल्या स्तरावरून सर्व शाळांना सूचित करण्यात निर्देश देण्यात आलेले आहे. दिलेल्या कार्यवाहीचा अहवाल सदर शासन कार्यालयास करण्याचे निर्देश शिक्षण उपसंचालक नागपूर विभाग यांच्याकडून देण्यात आलेले आहेत. या कार्यालयात संदर्भात शिक्षण संचालक नागपूर यांच्याकडून नागपूर 11 मार्च 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला सविस्तर शासन निर्णय मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय मित्र हो, आणि तो शासन निर्णय वाचा आणि या 6 राज्यात 6 जिल्ह्यातील लोकांना तर याचा फायदा होणारच आहे, जेणेकरून संपूर्ण महाराष्ट्रभरही या शासन निर्णयाचा तुम्हाला फायदा होऊ शकते. बंधूंनो, आपण जर शासकीय निमशासकीय कर्मचारी असाल, शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी असाल, सेवानिवृत्त पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुमच्या हिताचे बऱ्याचशा बातम्या आणि शासन GRची माहिती सगळ्यात पहिल्यांदा आणि विश्वसनीय पद्धतीने आपण तुमच्यापर्यंत आणत असतो. मंडळी, याकरिता फक्त तुम्हाला लाल सबस्क्राईब बटनावर क्लिक करायचं आहे आणि आपला चॅनल सबस्क्राईब करायचा आहे. लवकरच आपण 50,000चा परिवार होणार आहोत, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. नमस्कार, मी Pravin Yadav. जय महाराष्ट्र.